नमस्कार मित्रांनो, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण गावाकडचं घर आणि गावाकडचा परिसर याविषयी काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या घराच्या आणि या अंगणाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझं बालपण मला दिसत होतं आणि माझ्या आठवणी याच्याशी जोडलेल्या आहेत याचं मला परत परत जाणीव होत होती. गावाकडचं घर, इथल्या मातीचा वास, अंगणातली झाडं, फुलझाडं, वेली या सर्व गोष्टी पाहून मला तरी माझं बालपण नक्की पुन्हा पुन्हा आठवत होतं आणि त्या बालपणीच्या आठवणी पुन्हा जाग्या होत होत्या. याच ठिकाणी माझं बालपण गेलं. याच मातीत पडलो, उठलो, धडपडलो, थोरा मोठ्यांचं ओरडणं ऐकून घेतलं. प्रेम, आपुलकी आणि त्यांचा स्नेह या ठिकाणीच मला अनुभवता आला. आणि ही लहानपणी लहान असणारी ही झाडं आज मोठी झालीत ही पाहताना मन भरून येत होतं. आणि त्याच ठिकाणी आज व्यवसायासाठी उभारलेली ही इमारत दूध संकलनाचं ठिकाण झालं आहे. शेतकऱ्यांनी गाई म्हशी सांभाळत दूध व्यवसाय केला आहे. त्यांच्या या दुधाला योग्य भाव मिळावा म्हणून, या वेळेत आणि वेळेची बचत व्हावी म्हणून बाहेरगावी जाऊन दूध विकावं लागायचं आणि आता गावातच ते विकता येतं. ही सोय आपण शेतकऱ्याची केल्यानं आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. यातून आपल्यालाही उत्पन्न मिळतं आणि याचं समाधान आपल्याला आहे. गावाकडं म्हटलं की असं चुलीवरचं बनवलेलं जेवण म्हणजे फक्त पोटभर अन्नच नाही तर मनभर आनंदही यातून आपल्याला मिळत असतो. हे नारळाचं झाड, त्याची नारळं खाली डोक्यात पडू नयेत म्हणून अशी जाळी लावून ठेवलेली आहे. अशी मक्याची कणसं शेतातून काढून ती घरी आणायची, ती अशी चांगली त्याची सालपुटं काढून ती अशी सोलून मस्त चुलीच्या हारावरती ती भाजायची, मग त्याची चव चाखायची. ही मजा काही औरच असते. आणि ही चव तुम्ही कधी अशी अनुभवली का हे पण तुम्ही कळवा. चुलीवरचा स्वयंपाक होताना धुरानं व्यापलेला परिसर आणि त्या अन्नाचा येणारा सुगंध याने फक्त पोटच नाही तर मनसुद्धा भरतं.
या ठिकाणी कणसं भाजली जात आहेत आणि शंकरपाळे बनवले जात आहेत. त्याचा मी आनंद घेतला, शंकरपाळे आणि मकाच्या कणसांचा. हा अनुभव आणि असा आनंद फक्त आपल्याला गावाकडे म्हणजे खेड्यातच लुटता येतो. आणि ज्यांनी हा असा आनंद लुटला आहे आणि सध्या ते शहरात आहेत त्यांनी फक्त तो परत परत आठवायचाच असतो.
मी असा कापण्यांचा आस्वाद घेत असतानाच इकडे घरातील टीव्हीवरती मान्य जरांगे पाटील यांच्या मराठ्यांच्या आरक्षणासाठीचं उपोषण यशस्वी झाल्याची बातमी दिसत होती. याच वेळी
जनावरं शेतातून चारून घरी आणली होती तर काही समोर टाकलेला चारा खात होती.